नमस्कार, Annapurna Recipe's तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण अगदी हॉटेलसारखी क्रिस्पी अशी कचोरी बनवणार आहे, पण आपल्या कचोरीमधली चटणी ही मुगाच्या डाळीची नसून green peas म्हणजे वाटाण्याची असणार आहे. एक वेगळ्या चवीची कचोरी आपल्याला खायला भेटणार आहे. चला तर मग वाटाण्याची कचोरी कशी बनवायची ते बघू. कचोरी बनवण्यासाठी मी इथे मध्यम आकाराचा एक बटाटा उकडून घेतलेला आहे. एक वाटी वाटाणे तेही उकडून घेतलेत. थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर, चार पाच हिरव्या मिरच्या, एक वाटी मैदा, अर्धी वाटी रवा, दोन चमचे चिंचाचा घोळ घेतलेला आहे म्हणजे चिंचाची चटणी, सोबत अर्धा चमचा चाट मसाला, एक चमचा बडीशेप, एक चमचा धन, थोडंसं ओरगॅनो आणि थोडंसं चिली फ्लेक्स. हे ऑप्शनल आहे, नाही घेतले तरी चालतील. आता सगळ्यात अगोदर आपण धन आणि बडीशेप यांची जाडसर अशी पावडर बनवून घेऊ. मिक्सरचं भांडं कोरडं असतं तोपर्यंत अगोदर हे कोरडं साहित्य दळून घ्यायचं. आता हे दळलेलं एका वेगळ्या वाटीमध्ये काढून घ्यायचं. यामध्ये हिरव्या मिरच्या दळायला घ्यायच्या. मिरच्या थोड्याच आहेत त्यामुळे मिक्सरमध्ये पाहिजे तसं बारीक झाल्या नाही. ज्या जाड राहिल्या आहेत त्या बाजूला काढून घ्यायच्या आणि साधारण एक चमचा मिरच्याची पेस्ट आपल्याला इथे पाहिजे आहे ती काढून घ्यायची. ह्याच भांड्यामध्ये आता हे वटाणे आहेत तेही जाडसर दळून घ्यायचे. दळलेले वटाणे तेही वेगळ्या वाटीमध्ये काढून घ्यायचे. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं. यात अर्धा चमचा जिरं आणि बारीक दळलेली मिरचीची पेस्ट परतून घ्यायची. पेस्ट परतली की एक चमचा धन आणि बडीशेपची पावडर आहे ती टाकून घ्यायची. तीही तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची. थोडीशी हळद घालायची आणि उकडलेला बटाटा स्मॅश करून तोही तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा. काळजी घ्यायची की बटाट्याच्या मोठ्या फोडी नाही राहिल्या पाहिजे, बारीक बटाटा झाला पाहिजे. आता यामध्ये दळलेले वाटाणे घालून घ्यायचे. थोडीशी कोथिंबीर घालायची, अर्धा चमचा चाट मसाला घालून घ्यायचा आणि दोन चमचे चिंचाची चटणी घालायची. यामध्ये साखर आहे ऑलरेडी, त्यामुळे साखर घातली नाही आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि पुन्हा हे सर्व मिश्रण छान परतून घ्यायचं. म्हणजे बटाट्याचा ओलसरपणा पूर्ण गेला पाहिजे, कोरडी अशी चटणी तयार झाली पाहिजे असं ते तेलामध्ये छान परतून घ्यायचं. गॅस बंद करून द्यायचा आणि त्यामध्ये ऑरगॅनो आणि चिली फ्लेक्स घालून घ्यायचं. तुम्ही चिली फ्लेक्सऐवजी इथे लाल तिखटसुद्धा घालू शकता, पण मला आतली चटणी ग्रीन हवी होती म्हणून मी लाल तिखट नाही घातलं. आता हे सर्व पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं.
आता ही चटणी थंड होऊ द्यायची, तोपर्यंत आपण पीठ भिजवून घेऊ. एका परातीमध्ये मैदा आणि रवा एकत्र करून घ्यायचा. यामध्ये अर्धा चमचा ओवा हाताने थोडासा चुरून यामध्ये घालून घ्यायचा. चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडंसं यावर तेलाचं मोहन घालायचं. तेल गरम असतं त्यामुळे लगेचच तेलामध्ये हात नाही घालायचा, अलगद बाजूने पीठ मिक्स करायचं आणि मग हळूहळू सर्व तेल आणि पीठ एकत्र चोळून घ्यायचं. तेलाचं मोहन योग्य प्रमाणात झालं की कोणत्याही तळणाला छान असा क्रिस्पीनेस येतो, म्हणजे कचोरी किंवा समोसा हे छान वरतून असे क्रिस्पी होतात. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला सॉफ्ट असा पिठाचा गोळा बनवायचा आहे. चपातीसाठी आपण जसं मऊसर पिठाचा गोळा बनवतो तसाही नाही बनवायचा, तो त्यापेक्षा थोडासा हार्ड असा पिठाचा गोळा बनवायचा. आता हे थोडा वेळ झाकून सेट होऊ देऊ. आतलं मिश्रणही थंड झालेलं आहे. आता याचे आपण एकसारख्या आकारात गोळे बनवून घेऊ, म्हणजे सर्व कचोरीमध्ये एकसारखं मिश्रण भरलं जातं, कमी जास्त होत नाही. सर्व मिश्रणाचे गोळे बनवून घ्यायचे. आता गोळे बनवून झाले, पीठ पण व्यवस्थित भिजले. पुन्हा थोडंसं तेलाचा हात लावून पीठ पुन्हा मळून घ्यायचं. पिठाचा छोटासा गोळा घेऊन पोळपाटावर लाटून घ्यायचा. तुम्ही जर हाताने पारी जर बनवायला गेलं तर पारी एकसारखी बनत नाही, कुठे जाड कुठे पातळ अशी बनते. आणि जर आपण लाटून घेतलं तर सगळीकडे एकसारखी पातळ अशी पारी बनते. खूप जाड पण नको, खूप पातळ पण नको अशी पारी बनवायची, म्हणजे खाताना पण पीठ पीठ लागत नाही. अशी आपली साधारण नैवेद्यापेक्षा मोठ्या आकाराची पारी तयार झाली की यामध्ये मिश्रणाचा एक गोळा ठेवायचा आणि सर्व बाजूंनी आपण जसं मोदक बंद करतो तसं बंद करायचं आणि वरती जे एक्स्ट्राचं पीठ येतं ते काढून घ्यायचं. त्यावर जास्त पीठ ठेवायचं नाही, नाहीतर ते कचोरीमध्ये तेवढा ठिकाणचं पीठ पिठाचा गोळा तो तसाच राहतो, त्यामुळे वरती एक्स्ट्राचं पीठ काढून घ्यायचं. कचोरी सर्व बाजूंनी अलगद प्रेस करायची, म्हणजे मधली चटणी प्रेस होऊन सपाट होते आणि सर्व बाजूंनी चटणी भरल्या जाते आणि कचोरीला पण व्यवस्थित आकार येतो. अशाच पद्धतीने सर्व कचोरी बनवायच्या, एकसारख्या आकारामध्ये पारी लाटून घ्यायच्या आणि सर्व कचोरी बनवून घ्यायच्या. कचोरी बनवताना मी इकडे तेल तापायला ठेवलेलं होतं. तेल फार कडकडीत नको आहे आपल्याला, अगदी मीडियम असं तेल तापलं की यामध्ये कचोरी सोडून द्यायच्या आणि थोड्याशा अलगद वरतून झाऱ्याने प्रेस करायच्या कचोरी, म्हणजे त्या टम्माशा फुलतात.
आणि कचोरी तेलात टाकताना कधी पण तेल खूप कडकडीत नाही तापून घ्यायचं. दोन्ही बाजूंनी छान ब्राऊन रंग आला की कचोरी तेलामधून काढून घ्यायच्या. अशा प्रकारे वटाण्याच्या क्रिस्पी अशा कचोरी इथे तयार झालेल्या आहेत. खूपच यम्मी दिसत आहेत, बघूनच तोंडाला पाणी येत आहे. कचोरी आणि दही, त्याबरोबर बारीक शेव असेल तर अजूनच छान, पण आता माझ्याकडे नाही आहे मी म्हणून त्यामुळे दही घेतलं आहे. कचोरी आणि दही खूपच टेस्टी लागतं. तुम्हालाही आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सोबत वरती दिलेली बेल आयकॉनही दाबा, म्हणजे जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड होईल तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन येईल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.